कल्ली काय झालं व कल्याणी? जेवण घुमसुम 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 बसली आहे बापा. तिकून आली तवाची ते पोट्ट गेलं तवाच. काहून त्याच्यातच मन आहे काय व कल्ली? काहून व आता थोडेसे दिवसच बोलली तू त्याच्या संग मेसेजवर तर लय मन लागून गेलं का तू या त्याच्या संग? हा घुमसुम घुमसुम आहे बापा.
आई काही नको बोलू तू.
काहून मग घुमसुम घुमसुम आहे तू? धडाची जेवून नाही राहिली, धडाची बोलून नाही राहिली, काही नाही. तो मोबाईल बी स्विच ऑफ करून ठेवला, तसाच पडला आहे. मोठ्या आनंदानं तुला मोबाईल घेऊन मागितला, मोठे खुशीनं मोबाईल चालवत होती, आता तसाच पडला आहे तो मोबाईल. काहून ते मेसेज करासाठीच तुला फोन मागितला काय? हा म्हणत तो होती बाबा अभ्यासासाठी पाहिजे मले. काहून तू फसवली हो बापाले बी? त्या पोट्ट्याले पोट्ट्याले बापाले फसवली कल्ली. काहून तू अशी झाली व? अशी तर नव्हती व कल्ली तू. अभ्यासात किती मन होतं तुझ्या. घरी फोन नव्हता लॉकडाऊनमध्ये, तर त्या shantabaiच्या इथून फोन आणला होता ना तुला अभ्यास करासाठी, माहीत नाही का? आणि आता तूच अशी करून राहिले. हां कल्ली कल्याणी काय झालं तुले? काय झालं सांग मला, काय झालं? कोणी काही बोललं काय तुले?
नाही, कोणी नाही काही बोललं मला. पण आई एक गोष्ट सांग ना, मी काहून अशी दिसतो? काहून अशी दिसतो मी?
काहून काय झालं? एवढी सादरी तर दिसतं, कोण बेकार म्हटलं तुले? कोण बेकार म्हटलं तुले? चांगली तर दिसतं तू.
आई सगळेच म्हणते मी चांगली नाही दिसत. कोणी तर म्हणते मला मी माकडासारखी दिसतो म्हणते, कोणी म्हणते विचित्र दिसते, कोणी म्हणते कशी दिसते, कोणी म्हणते केस चांगले नाही दिसत. आई मी काहून एवढी बेकार दिसतोय? काहून मी एवढी बेकार दिसतो? मला कोणीच चांगलं म्हणत नाही. मी बेकार दिसतो ना म्हणूनच माझ्या संग कोणी बोलत बी नाही. आई सांग ना, मी काहून एवढी बेकार झाली? पद्या एवढा चांगला आहे, तू एवढी चांगली आहे, बाबा चांगले आहे, मीच काहून अशी बेकार झाली आहे? काहून मी एवढी बेकार झाली? सांग ना तू, सांग ना मी काहून बेकार झाली? मी काहून अशी दिसतो? मी काहून नाही चांगली दिसत?
कोण म्हणते तुले तू चांगली नाही दिसत? सादरी दिसतं तू. हो चांगली दिसतं, स्वतःला चांगलंच समजावं कधी बी. हो दुसऱ्याच्या म्हणण्यावरून नाही आपण आपलं आपलं रूप पाहावं, आपलं रूप आपल्या डोळ्यात दिसलं पाहिजे. आपण चांगलंच दिसतो, आपल्याला स्वतःला स्वतः चांगलंच दिसतो. आणि आपण समजावं स्वतःला चांगले, मी चांगलीच आहो म्हणा. हो चांगली आहे तू. कोण म्हणलं वाईट? चांगली आहे तू.
नाही आई, तू मला समजावासाठी म्हणतो तू चांगली आहे म्हणून. खरं तर तू बी म्हणत असेल बे पोट्टी काहून अशी झाली, मी काय करू आता, मी अशी झाली तर देवाच्या हाती होतं महाती होतं का असं होणं? काहून तू मला अशी केली आई? मला सुंदर काहून नाही बनवली, केसर काहून नाही खाल्ली, दूध काहून नाही पेली?
काय कल्ली केसरनं दूध पेल्यानं केसर खाल्ल्यानं लेकरं साजरे होते असं आहे का? आता ते जसा बनावा असला, जे देवानं जसं बनवलं तसं बनलं बापा. आता मी तर काही पोटात हात घालून तुले बनवली नाही बापा. जशी बनली तशी बनली, जे पद्याच्या वेळेस खाल्लं ते तुझ्या वेळेस खाल्ली. पण मला काय माहित आता तू काहून अशी झाली तर.
आई असं तर नसून मी बाबाची पोरगी नसून, मी दुसऱ्या माणसाची पोरगी असून ताड्यावाल्या.
आठवा काही बोलतं मॅथवानाचे च्या बापाच्या देखत बोलन हे अशी तर नाही हिचा बाप मला पकडन बापा. खरंच होय म्हणून पद्या चांगला झाला, पोरगं चांगला झाला आणि पोरगी काहून अशी झाली म्हणून. मी तर गोरा आहे, तू बी गोरी आहे, तर नाही मला शक धरण बापा हिचा बाप. काही बी बोलते पोट्टी, पहिलेच तर मारत राहते मला. चाल झालं ते झालं, झाली तशी झाली तू आता. आता असं नाही काही तू खराब आहे, लय खराब आहे, सादरी आहे, अरे सादऱ्या बेकार बेकार पोरीचे लग्न होते, तू तर सादरीच आहे. तुले बी मस्त राजकुमार येईन पाहिजो पाहिजो म्हणे तर असा पोरगा भेटन ना तुले कल्याणी, पाहतच राहायची.
हो आई बरोबर आहे, पाहतच राहशील लोक काय नशीब खुल्लं म्हणून पोरीचं. काधी काधी म्हैस तिले गोरा गोरा पनीर भेटलं म्हणून असे म्हणतील.
चाल बरं कल्याणी, जेवून घे जराशी. आता हे पाय जास्त विचार करू नको आणि फालतूचे बोलू नको. चल जेवून घे, जे आहे ते आहे, फक्त अभ्यासात मन ठेव तू, अभ्यास कर चांगला, बस लाईन लागते त्या मागं, फक्त अभ्यास कर. तू चांगली डिग्री प्राप्त करशील ना, चांगला 1 लाख रुपये पगार कमावशील ना, तर चांगला पोरगा उचलते तुले. काय म्हणतो तू?
बरं चाल बरं शांती, आता सांग बरं बाया, चाल बरं बाया घेऊन न 5-6 जणी सांग आणि चाल घेऊन.
हो भेंडीचं आहे निंदाचं नाही, आता भेंडी आले असं ना तोडाले तर येवाच्याच आहे काय तर.
हो येवाच्याच आहे अजून, बारीक बारीक तर आहे अजून.
तर होऊ द्या ना तर एक तोड, एक तोड निघू द्या मग निंदून टाकू.
अरे पण शांती गवत लय झालं भेंडीमध्ये, म्हणून म्हणतो भेंडी तोडाच्या पहिले निंदून टाकू तर भेंड्या चांगल्या वाढन, कीड नाही लागन. त्या गवताच्या यानं कीड लागून राहिलं भेंड्याइले, अवजणार नाही मग, म्हणून म्हणतो 4-5-6 बाया घेन एका दिवसात निंदून टाक, होऊन जाते. सांग बरं जाऊन पटकन गावात 5-6 जणी भेटन तो.
असं म्हणता काय? हो ठीक आहे मग पाहतो बा जाऊन भेटन तर सांगून देतो 5-6 जणी.
हो दे बरं सांगून, 5-6 जणी दे सांगून जाय पटकन ना. करणं धरणं काही राहत नाही तुझ्या, फक्त ज्ञान देतो तू, बोलतो फक्त, गावातच करत राहतं तेंगे तेंगे.
असं काय मी टेंगे टेंगे करत राहतो का गावामध्ये? काहीतरी बोलता, काम पडते गावामध्ये, काम राहते म्हणून राहतो मी. वावरात येत नाही का तुम्ही? वावरात बी ते येतो ना.
हो भल्ली येतो, 2-3 दिवसापासून तर वावरात नाही येऊन पाहिली तू.
आता गावात काम होतं म्हणून नाही आले, मग गावात नाही राहीन तर मग वावरात येईन तर मग काय कसं जमन? गावात बी तर राहावंच लागते मुले, तेव्हा तर व्हिडिओ बनन मी गावात राहीन तेव्हा. वावराचं वावरात, गावातलं गावात. हमेशा मी वावरातच राहीन तर गावातलं कसं दाखवन? तर तुम्ही राहता ना वावरामध्ये, झालो एक माणूस राहिला झालो, 10 जण पाहिजे काय? तर आता जातो आणि सांगून देतो 5-6 जणी निंदून टाकून. थांब ना बाई आराध्या, थांब ना, आजोबापाशी आहेत ना आजोबा, थांब ना त्याच्यापाशी. मी कामानिमित्त चालली मा गावामध्ये, का टेंगे टेंगे करायला चालली काय? तर आजोबा म्हणते तशी.
माया मनात काही पाप नव्हतं बा, म्या साध्या मनानंच म्हटलं तिले आणि मुन्नीले का इच्छा इथं करून टाका ना हो रिश्ता, जमते तर म्हटलं. तर ते बापा भडकलीच मार. कोण व बापा, कोण भडकली म्हणतं? कालची गोष्ट होय, तुम्ही नाही होत्या विमलाताई, तुम्ही घरी होत्या काल. तर अशा 4-5 जणी आम्ही होतो. हे मुन्नी सांगत होती का कल्लीले पाहुणे आले होते, तर ते भुराशिंग बुड्यानं ते ढोल्यानं ते आणलं होतं बा, ते पाहुणे आणले होते अशी सांगत होती मुन्नी. तर मी सहजच अशा साध्याच मनानं म्हणली बाई पटंत तुम्हाला पटंत करून टाका म्हणलं, इच्छा इथं कमलाले म्हणली, कमला तो तर पोरगा आहे म्हणले आणि हिची पोरगी जमून टाका म्हणलं, इच्छा इथं कायला ढूंढता म्हणलं, असंच म्हणलं बापा विमलाताई. तर एवढी भडकली बापा ते कमला का बस रे बस.
हो बापा घाडी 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 बोलली, हे गंगाले बोलली तुला अक्कल नाही न असं नाही न तसं नाही, बराबरीच रिश्ता करा लागते न असं तसं. बापा पैशाचं घमंड आहे तिले, पैशाचं आणि त्या सरपंच पदाचं त्याचं घमंड आहे तिले. मले मापोरीले नाकारलं तिनं.
राहू देव, नाकारलं तर नाकारलं, तिचंच पोरगा आहे काय, ढेर भेटते त्या पोरीसाठी, तर खराब आहे का तू पोरगी?
पण चांगली तर नाही दिसत व माय पोरगी. हा आजच गाडी लढून राहिली बापा ते, आई मी काहून अशी झाली व, आई मी काहून अशी दिसतो व, अशीच करून राहिली बापा. मी साजरी काहून नाही दिसत आई, काहून मी अशी दिसतो, सारे लोक मला खराब म्हणते, अशीच म्हणून राहिली बापा. काय करू आता, मी काय करू? तरी तर मी तिला सांगूनच राहिली की तू सादरी आहे, तू सादरी आहे, तरी ते मानत नाही.
कायची मीटिंग भरली बापा, कोण कसं करते मुन्नी?
अहो shantabai माय पोरगी कल्ली, तिले पस्तावा होते काहून आई मी अशी दिसतो म्हणते. तर तू मा वेळेस खाल्ली नाही काय म्हणते काजू बदाम दूध केसर, मी काहून अशी झाली म्हणते, अशी म्हणून राहिली होती बापा. ते गाडी लढते, गाडी उदास आहे, चुप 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 आहे त्या दिवसपासून.
मग तू काय म्हणली?
मी तर हेच म्हणून राहिली shantabai तिले, तू खराब नाही आहे, तू सादरी दिसतं म्हणणार राहिले म्हणू दे, पण ते म्हणते का तू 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 अशीच म्हणतं म्हणते, मी हावच म्हणते खराब, अशीच म्हणते.
असं कर ना मुन्नी, हे पाय मी सांगतो तशी कर, तूही पोरगी काही दिसाले खराब नाही.
तेच तर म्हणून राहिली मी तिले, तू दिसाले खराब नाही, तू सादरी दिसतं, तरी ते म्हणते मी खराबच आहोत, म्हणून मी खराब आहो, म्हणून तर माझ्या संग कोणी बोलत नाही म्हणते, अशी म्हणून राहिली ते.
तर तिले तू कनी तिले पार्लर मध्ये घेऊन जाय, तिले ब्युटी पार्लर मध्ये घेऊन जाय. हा आणि मस्त तिचा Makeover कर, मस्त तिचे केस गिस चांगले कापून चांगला जुडा बांधून दे मस्त एक बुच्चा, असं तसं मस्त दिसन तुझी पोरगी. बापा आता एवढी कॉलेजात गेली आणि ते जात नसन का ब्युटी पार्लर मध्ये? आजकालच्या दहावीतले पोट्टे ब्युटी पार्लर मध्ये जातात ना.
नाही गंगा जातच नाही माई पोरगी, तिले पार्लरचा फार्लरचा शौकच नाही आहे. कधी नाही गेली ते पार्लर फार्लरमध्ये.
तुले माहित आहे का हो मुन्नी, तुला सांगितलं का तिनं का ते गेली नाही म्हणून? जातच असन ना ते पोरी बारी पार्लर शिवाय राहतात काय आजकाल?
मला नाही वाटत गेली असन म्हणून, माई पोरगी सगळं सांगते मला.
बरं गेली नाही गेली एका बाजूने ठेवा, नाही गेली असन गेली बी असन तरी मुन्नी तू स्वतःच्या हाताने घेऊन जाय तिले, आणि त्या पार्लरवालीले सांग चांगली काही केस चांगले करून द्या, चांगलं फेशियल गिशियल करून मस्त तोंडाले, तर तोंडावर कनी ग्लो येईन तिच्यावाल्या, सादरी दिसन.
हो बाई, ते जिपरेवानीच केस करून ठेवते बापा, इकून असे लट निघाली. हो केलं असं पार्लर मध्ये, ते नाही राहते का लट काढणं, तसं काढलं असं तिनं लट. असू दे, करू दे जे आहे ते. मुन्नी मी म्हणून राहिली तुझ्या तुझ्या हातानं घेऊन जाय तिले, आणि जेवढे पैसे लागन ना तेवढे लाव, पण मस्त तिची करून द्या अपर लिप्स वगैरे एकदम चांगलं चिकन बल्ली मस्त दिसन कल्याणी. दे घेऊन जाय बरं तिले पार्लर मध्ये आणि पाय मग कशी दिसते म्हणा.
मला तर समजतच नाही होते पार्लरमध्ये कशी सांगन मी, काय सांगन त्याले, ते उलट सीधं करून देते त्या.
अहो तिले नाही ना कमलाले घेऊन जाय, ते गाडी पार्लर मध्ये जात राहते. हो महिन्यातून 2 वेळा तर पार्लर होतेच तिचं, तिला सारं माहित आहे कसं कसं काय आहे तर ते तिले घेऊन जाय तू.
ते येईन मा संग. ते तर मला अशी बोलली, मा पोरीले नाकारलं आणि ते माझ पोरीसाठी येईन काय ते.
तसं नाही मुन्नी, तिनं नाकारलं नाही तुझ्या पोरीले. तिचं असं म्हणणं झालं का गावातल्या गावात कायले देवा बा पोरगी, दुसऱ्या दूरचा रिश्ता जोडाव असं होय तिचं. त्या पोरीले नाकारलं थोडी तिनं. तशी कमला चांगल्या मनाची आहे व मुन्नी, जाय तू कमलापाशी जाय आणि तिले घेऊन जाय कर त्या पोरीचा Makeover मस्त.
बरं ठीक आहे, मी अशीच करतो आता. कमलापाशी जातो पहिले, तिले विचारतो चालतं काय म्हणून, घेऊनच जातो मा पोरीले.
हो घेऊन जाय, येतो मग आम्ही संध्याकाळी त्या पोरीले पावाले कशी दिसते तर. <laughs> हो इकून जाईन कल्ले आणि तिकून येईन हिरोईन हाय ना, मस्त सुंदर दिवस सुंदर होईन येईन मस्त.
हो झाली पाहिजे बापा सुंदर माय पोरगी.
होईन होईन होईन, 100% नाही तर 50% तरी होईन, सुंदर होईन. तू करून तर पाय, नेऊन पाय तिले पार्लर मध्ये.
हो आत्ता जातो कमलाच्या घरी.
अमाय थांबा व गंगा बिमलाताई थांबा तर, मी कोणत्या कामासाठी आली इथं ना? काय म्हणतो बापा shantabai, कोणत्या कामासाठी आली तू? म्हटलं मा वावरात चालतं काय म्हटलं, निंदाले भेंडे निंदाची आहे तर चला चालन तर. उधारी गोष्ट करतं काय? नाही व उधारी नाही, चला ना, चला मा वावरात निंदाले आज, चला बरं, 5-6 जणी लागते मला. हा अशी म्हण बा काही, चला निंदाले मा वावरात, चला तर संता चला. हे काय उधारी बोलतं? नाही नाही उधारी नाही, चला ना. इंदिरा तू चालतं काय व? नाही हो बापा shantabai, मा नाही जमणार बापा. बिमलाताई तुम्ही व? तुला तर माहीतच आहे shantabai, मी कशी येईन, नातवाले कोण पाहिन मग, पूनम शाळेवर जाते ना, माय नाही जमणार ना. मग इथून फक्त एक गंगाच भेटली. विचार ना हो, अजून ते पार्वती आहे ना, पार्वती गीता कमला, कमलाले तर ते घेऊन जात जाईन आता पार्लरमध्ये, ते तर नाही येईन. पार्वती गीता मी तू किती झाल्या 4. आणि अजून विचार ते भजनावाल्या गीताईले विचारून घे येतीन तर. हो पाहतो बाबा, जाऊन पाहतो सगळ्याच्या घरी कोण कोण येते तर पाहतो. तू कर तयारी गंगा. हो ठीक आहे, मी तर पक्की आहो. काय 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 म्हणतो वा मुन्नी काय म्हणतो?
काय काय नको करू कमला, काही जबरदस्तीनं मी माई पोरगी त्या पोराच्या मागं नाही लावणार काही.
मी काय म्हणून राहिली तर तुले?
नाही एवढी घाबरल्यासारखी बोलून राहिली म्हणतो, काहून आली बापा मुन्नी, का जबरदस्तीच करते काय बापा आता मागत माया पोरीले बनवत सून. मी नाही म्हणत, जबरदस्ती नाही करत.
तर मी काय काही बोलली, मी काय मग जबरदस्त मी काय मागतो म्हणतो का त्या पोरीले तर?
मागूही नको, मी देणारही नाही माई पोरगी त्या पोरासाठी.
मग काय आली तर मग इथं मा घरी?
हे पाय आता कालचं ते गंगानं गोष्ट फेकली, ते गोष्ट फेकून दे तू बी, भुलून जाय आता. मी काही बोलली तुले, तू मला काही बोलली, भुलून जाय. हं?
बोलली मी सकाळीच बोलली मी उठल्याबरोबर.
हां झालं तर मग. तर हे पाय कमला, मी काय म्हणतो, चालतं का मा संग?
कुठं बापा?
कुठं मसनात नाही नेत तुले, पार्लरमध्ये चालतं का म्हणतो, ब्युटी पार्लरमध्ये चालतं का मा संग? तुला सगळं माहीत आहे हो त्याच्यातलं, म्हणून तुले नेतो बापा, चाल ना.
<laughs> तुले तुले पार्लर मध्ये जावाचा शौक आला का मुन्नी? <laughs> हा आता पोरीचं लग्न जवाई आता युवाई येईन म्हणून काय <laughs> मटकणं सुरू आहे काय? हं?
नाही हो कमला, दात नको वाचू, बंद कर तोंड.
<laughs> तर मग पार्लर मध्ये कायच्यासाठी चाल म्हणतो? आजवरी तर नाही गेली तू पार्लर मध्ये?
मी मासाठी नाही, मा पोरीसाठी कल्याणीले नेतो म्हणतो पार्लरमध्ये. मस्त चाल ना तू मासंग चाल तू, तिचे केस गिस मस्त ते फेशियल गिशियल काय पांढरा होईन म्हणते मग तिचा तोंड. हं? तर करून दे ना जरासं, चाल ना. पैसा लागन तेवढा पैसा देतो मी, फक्त तू सांगजो तिले, पार्लरवालीले सांगजो तू, असं असं करून दे म्हणा.
हा कल्लीले पार्लर मध्ये कल्ली जात नसते काय त्या पार्लर मध्ये?
माहीत नाही जाते का नाही जात, पण मी मा हातानं नेतो आज तिले पार्लरमध्ये. ते केस गिस साजरे कापून मागतो, तो तुला जास्त समजते म्हणतो, म्हणून चाल ना संग जराशी.
बरं ठीक आहे, आता एवढंच नाही करू शकत का मी तुझ्यासाठी? चाल येतो.
हो ये मग सडकीवर, मी कल्लीले घेऊन येतो.
हो ये. आई आई का हो? मी ये मुन्नी संग, ते मुन्नी संग मी पार्लर मध्ये जातो काय? तुझ्या जवळ आले म्हणजे त्याला जेवायला देऊन देतो. हं? आणि सांगून देतो का पार्लर मध्ये गेली म्हणून. हो जा, देऊन देईन मी जेवायला जेवायला.
बोला काकू, काय करायचं आहे?
मला नाही करायचं आहे ह्या वेळ ना, हे मा संग पोरगी आली आहे ना, हे इले इले हिचा कनी मेक ओव्हर करायचा आहे. ते केस गिस साजरे नाही दिसत तिले, ते केसाचे स्टेपच नाही करता येत बरोबर, तर ते करून दे तू चांगल्या ना. आणि चेहऱ्यावर चांगलं मस्त फेशियल करून दे, चांगला ग्लो आला पाहिजे चेहऱ्यावर, तसं फेशियल करून दे मस्त गोल्डचं.
बरं, चेहऱ्यावर गोल्डचं फेशियल आणि केसांना चांगली वळण.
आणि हे पाय हेअर स्पा करून देतो, केसाले कलर करून देतो चांगला, तिच्या चेहऱ्याला सूट होईल तसा. आणि केसाले स्मूथनिंग आणि केसाची जेवढी बी ट्रीटमेंट असेल ना सगळी करून दे, एकदम असे स्मूथ ते मस्त असं कलरचे एकदम असे मस्त दिसली पाहिजे पोरगी. पाहता कशी दिसते, पाय कशी दिसते पाय तूच. आणि तू असं कर तिले एकदम मस्त दिसली पाहिजे.
ठीक आहे ना, होते होते. तशी मुलगी काही खराब नाही, पाहायला सुंदरच आहे, फक्त केस थोडे करावे लागणार आहे. आणि फेशियल वगैरे केलं म्हणजे नाही का ग्लो येणार आहे, चेहऱ्यावर ग्लो येतो. सावडा चेहरा आहे पण एवढा सावडा नाही येतो, ग्लो येणार. पण खर्च खर्च थोडा जास्त लागणार बुवा.
नाही, खर्चाची फिकरच नको करा काय ताई तुम्ही, जेवढे पैसे लागन तेवढे मी देवाले तयार आहो.
ठीक आहे, तर पण किती लागन पैसे, किती होईल एवढ्याचे? हे पहा, केसाची जे ट्रीटमेंट आहे सगळ्यात महागवाली स्मूथनिंग कलरिंग 3000 पासून स्टार्ट होते. आणि कोणती कट करावी लागणार आहे, कोणती कट करू, स्टेप कट की अजून कोणती? ते त्या मतानं करतो, पण चांगले असे केस डोळ्यावर नाही आले पाहिजे, असे असं जुडा बांधता आला पाहिजे तिले, मस्त असे मोकळे सोडता आले पाहिजे असं करतो. बरं, त्याच्या आणि फेशियल वगैरेचे धरून पूर्ण, आणि ते पण करायचं का पेडिक्योर मेडिक्योर? हो हो, करून टाका करून टाका, सर्व करून टाका. किती खर्च होते तर सांगा. आता मी बघा अंदाजे सांगते मी 10,000 अंदाजे, पण कमी होऊ शकतो, जास्त नाही, जास्त तर होऊच नाही शकणार, 10,000च्या अंडर होणार आहे, 10,000च्या आतमध्ये. मुन्नी चालन हो, 10,000 म्हणते ना, 10,000च्या आत 5, 6, 7, 8 असं होईल. चालते चालते चालते. हा जेवढी मी बचत केली ना देऊन देईन, माझी पोरगी फक्त सुंदर दिसली पाहिजे. ठीक आहे, मग माझ्यावर सोडा, एकदम असं काय मस्त बनवून देतो तुमच्या पोरीला, सुंदर पाहतच राहणार पाहणार आहे. चल ग ताई ये बस, ते ओढणी वगैरे काढून ठेव. हो, आणि काकू तुम्ही बाहेर बसता का? कारण उशीर लागणार आहे, वेळ लागणार आहे म्हणून म्हणते का इथं उभे राहिल्यापेक्षा तुम्ही बाहेर शांत निवांत बसून राहा. अरे किती उशीर लागन? 3-4 घंटे तर समजूनच घ्या, लागतोच तेवढा उशीर, कारण पूर्ण पूर्ण ट्रीटमेंट करायची आहे, पूर्ण A to Z, तेवढा टाइम तर लागणारच. झालंच तर तुम्ही फिरून घुमून येऊन जा. बरं ठीक आहे, आरामानं करा, पण चांगलं करा. पाय जा, कल्याणीचं कल्याण नको करून टाक जा, आताच सांगतो. हो बाबा, पाय चांगली दिसली पाहिजे, जास्त बारीक केस करजो नको, नाही तर बस बापा, आता हाय तशी बी नाही दिसणार. नाही नाही नाही, माझ्यावर विश्वास आहे नाही का कमला काकू तुमचा? आता दर महिन्याला तुम्ही माझ्या जवळच येता, तुमचं काय खराब केलं मी कधी? नाही नाही, माय तर चांगलं करून देतो बापा, मी तो आसपाशी येतो, मी कोणापाशी नाही जात, मी तो आसपाशी येतो, चांगलं करतो म्हणून मी अजून आणले तो आसपाशी. हो ना, मी कोणाचंही मी चांगलंच करते, व्यवस्थितच करते, तुम्हाला पण पैसा द्यायचा राहते, फुकट थोडी ना तुम्ही पैसा देणार आहे. हो कर, पण चांगलं करतो बापा. हो हो, बिंदास बिनफिकर, मी चांगलंच करते. बसता का बाहेर? लवकर सुरू करेन तर लवकर होऊन जाईल. हो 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 हो, बसतो ना.
हो शांते, तिघीच जणी भेटल्या काय? कुठं गेल्या तर बाकीच्या सगळ्या? 5-6 जणी घेऊन येते ना, होऊन गेलं असतं एका दिवशी. तर तिघी जणी आणि तू एक 4 जणीनं काय 2-3 दिवस नेता काय?
भेटल्याच नाही ना, तिघीच भेटले, जेवढे भेटले तेवढे आणले बापा. ते मुन्नीले ना कमलाले काऊन नाही आणले हो shantabai? त्या इथं होत्या ना.
हो ना, घेऊन येते ना सगळे इले, नाही म्हणत काय?
नाही, ते मुन्नी आणि कमला गेल्या त्या पार्लर मध्ये, तिच्या पोरीले घेऊन गेल्या त्या, तर म्हणून त्या दोघी नाही आल्या, नाही तर येत होत्या.
असं असं काऊन काय झालं तर पोरीले? पडली गेली का कुठं?
काय बोलता रामदास भाऊ तुम्ही बी, पडली असती तर दवाखान्यात नेलं असतं पोरीले, पार्लर मध्ये नेलं असतं का?
अरे हो, पार्लर मध्ये मेकअप करायला गेले असं काय? पाहुणे घेऊन येतात का अजून पाहिले?
नाही नाही हो गोल्याचे बाबा, पाहुणे घेऊन नाही येत. ते पोरगी लढत होती म्हणे, आई मी कशी दिसतो, आई मी खराब दिसतो, आई मी अशी काऊन आहे. तर मॅच म्हटली घेऊन जाय म्हटलं पार्लर मध्ये, थोडेसे केस गिस सुधे साधे करून केसा ते तोंडाले गे जरासं लेप लप लेपून देतील तर गोरा दिसन चेहरा जरासा, तर तिनं नेलं.
असं काय पार्लर मध्ये जाऊन पोरी बारी कोऱ्या होतेत काय?
घ्या मग आता तिघी जणी आल्या चौघ्याच आहे तर घ्या, करा सुरू. का कोणाची वाट पाहता?
हो ना, आता जेमतेम येऊन उभं झालं वावरामध्ये, होतो ना आता, करतो ना सुरू. हे ओललंही नाही का खाली भेगा पडल्या ना सगळ्या जमिनीले, ओलाले तर पाहिजे होतं.
आता ओललो असतो तर निंदन झालं असतं काय, पाय नाही फसले असते काय, म्हणून मी ओलाचं ठेवलं, म्हणलं निंदन झाल्यावर ओलन मग म्हणतो मस्त.
हो तसंही होते होते, करतो आम्ही चौघी जणी, 1-2 दिवसात होऊन जाते. मग लावून दे जा पाणी.
हम्म.
आता खरंच गोरी गोरी होईन काय हो हिची मुन्नीची पोरगी गोरी गोरी दिसन काय? मग काय तर दिसन ना, केस गिस साजरे वळणवर लावले म्हणजे साजरे दिसन ते, गोरी गोरी बी दिसन. हो ते फेशियल ना ते मळ गिर राहते ना तोंडात निघून जाते, उरलेलं गिर राहते आपल्या तोंडात निघून जाईल, तर साजरी दिसन, चिकना चिकना चेहरा दिसन मस्त. तसाही चिकनाच आहे म्हणा तिचा, अजून साजरी दिसन, पण जरा लय बरी दिसन. हो बापा, मला नाही पडली गरज कधी पार्लर मध्ये जावाची बापा, तसंच माझ्या चिकना तोंड आहे. मी कुठं जात होतो, एक वेळा गेलती बापा कमला संग, हा कमला संग गेलती, चाल म्हणे तर दिलं होतं तिनं करून बापा, घाडं दुखलं, आयव आयवच करू बापा, घाडं दुखलंय भोवरे. पाहिला काय आपला पार्लरवाला व्हिडिओ? कमलानं मी गेली होती पार्लरमध्ये, तर तो व्हिडिओ पाहून घे जा, लय मस्त आहे.
कितीक वेळ लागते हो कमला? हा 2-2.5 तास होऊन गेले ना बसलो जाऊ आपण. काय दिवसभरच लागन काय बापा असं काय काय करते तर?
आता तू घाई नको करू मुन्नी, टाइम लागते ना, फेशियल लावतेत मग त्याला सुकू देतेत आणि मग अजून मसकतेत, मग अजून सुकू देतेत. हा ते फेशियलमध्येच तर अर्धा पाऊण घंटा लागते. आणि मग ते केस तिचे धुत असन, पहिले तर तिचे केस धुतले असन, मग सुकवले असन मशीननं, आणि मग मशीननं सुकून आणि मग कापले असन, कोणती कट करते ते तर कापले असन, आणि मग ते काय हेअर स्पा ते ते मग ते बाकीचं ते केलं असन, तर मग टाईम नाही लागत एवढं सगळं कराले, टाईम नाही लागत, बस ना जराशी शांतीनं.
किती टाइम लागते हो बापा? ते बायको तर म्हणे
ए बायको नाही होईन व, तिचं लग्नच तर वाज आहे काय बायको म्हणतं कोणाले?
आम्हाला लग्नच वाच आहे काय मला नाही माहीत बापा. आता ते पोट्टी
पोट्टी म्हणतं काय हो, काय मुन्नी बा चांगली बोलत जाईन हो जरा, ते पोट्टी म्हणाची लायक ते लहानशी पोट्टी आहे का ते? पोरगी म्हण, मुलगी म्हण, ताई म्हण.
हो ते पोरगी तर म्हणे 3-4 घंट्यात होऊन जाईल, झालंच नाही अजून.
झालं म्हणजे ते बोलावूनच आपल्याला, काकू झालं म्हणून भलावूनच ते.
पाय बाबा अजून वाट पाय तो कधी होते तर.
बघा काकू, बघा कशी दिसते.
<laughs> कल्ली कल्ली के तर केस घिसा माय केस कारे होते ना भुरे, केस भुरे केले काय?
केस भुरे म्हणजे कलर दिला, छान दिसतो ना तिच्या तिच्या चेहऱ्याला तो शोभला, शोभून दिसला, तर म्हणून मग तसा कलर दिला तिच्या केसांना. बघा कशी दिसते आणि तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो बघा, वाटन का कोणाला की ही कधी सावडी होती मुलगी म्हणून?
नाही ना, खरंच नाही माय, अहो वाटणच नाही कोणाला काही पोरगी कधी सावडी होती म्हणून. बाप रे बाप रे, काय काय लावले ते?
असते आमचं ते फेशियल वगैरे आम्ही करत असतो.
हो काय आता कल्ली पाय जमलं ना, पाहिली तू ना, पाय कशी साजरी दिसून राहिली तू आता. आणि ते तसे झिपऱ्यासारखे असे केस सोडत होती, हां ते चांगलेच नाही दिसे. आणि त्या केसानं त्या चेहरा बी सावडा दिसे ते केसानं. आता पाय त्या असा कलर लावला केसाले, मस्त बुचा बांधला, कशी मस्त टॉप टिप दिसून राहिली.
हो आई, मी पार्लरमध्ये म्हणत होते, त्या मी जिथे जातो ना तिथे म्हणत होते असं करून द्या असं करून द्या, ते करूनच नाही दे साजरं. उलट सीधं करून दे न पैसे घेऊन दे जा म्हणे, करूनच नाही दे चांगलं ते. हो तुला ठगत होते ते, कसं मसं करून देत असं जाय. होय हाव ना कमला काकू, मी जावं पार्लरमध्ये, पण मला कोणच नाही आजपर्यंत असं करून दिलं. या ताईनं मस्त करून दिलं मला. चल ग कल्याणी, हे बघ आता तू असंच असंच वळण करायची, हा असंच केस विचारायची, असं लटा नाही सोडायच्या. आणि चेहऱ्याला दोनदा धुवायचं, एक संध्याकाळी धुवायचं आणि सकाळी आपण आंघोळीच्या वेळेस तर धुतोच, आणि एक वेळा साबण लावायची आणि संध्याकाळी फेसवॉश लावायचं चांगलं, चांगल्या कंपनीचा फेसवॉश घेशील आणि तेच लावशील. आणि आता 3 दिवस साबण लावू नको आणि उन्हात फिरू नकोस.
हा उन्हात जातच नाही ते, आम्ही तिला कामाला नाही पाठवत, काही घरीच राहते.
हो तेच म्हटलं, थोडे उन्हात नाही जायचं, नाहीतर अजून चेहरा काळा पडेल.
काय आहे काय म्हणते ताई, उन्हात नाही जावाचं, साबण जास्त लावायची नाही हा चेहऱ्याले, जसं ताई सांगते तसं करजो. आता तुम्ही म्हणता ते फेसवॉश घे, तुम्हीच लिहून द्या ना तिले, ते कायचं काय घेऊन येऊन जाईन मग, तुम्ही लिहून द्या चिठ्ठीवर, तसं आम्ही घेऊन घेऊ मग जाता जाता.
हो लिहून दे बरं, लिहून दे, कोणतं चांगलं चांगलं कंपनीचं फेसवॉश लिहून दे बरं, मी वापरत जाईल लेकाले. बरं ठीक आहे, मी लिहून देते.
आणि पैसे किती झाले बाई?
पैसे मी म्हटलंच होतं ना की 10च्या आत होईल म्हणून, तर 8000 झाले, पूर्णच होतं ना तिथं, त्यामुळे 8000 झाले.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, देतो मी देतो. चला आता तुम्ही म्हणत होते ना कल्ली चांगली नाही दिसत, माकडासारखी दिसते, अशी दिसते तशी दिसते, तर आता कल्लीचा चांगला मेकअप केला, आता कशी दिसते कल्ली सांग जा आता. आणि कल्लीसाठी पोरगं पा, लग्न करून देऊ आता, 2 वर्षानंतर करून देऊ, ते नोकरीवर लागली म्हणजे मग करू लग्न, पाहतोपर्यंत पोरगं. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
आणि हो गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. उद्या गुढीपाडवा आहे, पण व्हिडिओ येते का नाही येत, बनवणं होते का नाही होत, तर मग तसं पाहिन, नाही झालं तर मग परवाच्या दिवशी मग बुधवारी आपण गुढीपाडवा करू, तर उद्याचं काही नक्की नाही. तर गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे, नवीन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा. चला मग भेटू.